आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री यांनी आज बजेट सादर करताना जुन्नर या ठिकाणी जी घोषणा केली शिवसंग्रहालयाची, सर त्या संदर्भामध्ये आपण तालुक्याचे आमदार म्हणून कसं पाहता, काय सांगाल?
हो हो मी निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतला एक आमदार या नात्याने राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांचे मनपूर्वक आभार मानतो की गेल्या अनेक वर्षापासून शिवभक्तांची मागणी होती की एक चांगल्या प्रकारचं संग्रहालय, शिवसृष्टी किंबहुना शिवसंस्कार सृष्टी असा प्रकल्प
हो सर. हो सर. हो सर. हो
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी व्हावा.
हो सर.
यापूर्वी वल्लभशेठ बेनके साहेबांनी एक छोट्या प्रमाणात शिवसृष्टी आपल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी नगरपालिकेच्या जागेमध्ये निर्माण केलेली आहे.
हो.
आणि आता वडज धरणाच्या जलाशयाच्या शेजारी जी इरिगेशनची अक्वायर्ड लँड आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे शिवसंग्रहालय किंबहुना शिवसृष्टी होणार आहे.
हो सर. हो सर.
या संग्रहालयासाठी जवळपास शंभर ते दीडशे कोटी रुपयाचा निधी आपल्या महाराष्ट्र सरकारने आरक्षित करण्याचं ठरवलेलं आहे. आता त्याच्यावर प्रोजेक्ट रिपोर्ट तत्पूर्वी जो झाला होता,
हो सर.
डॉक्टर अमोल कोल्हेंनी एक प्रोजेक्ट रिपोर्ट केला होता.
हो सर.
त्यानंतर अनेक सूचना त्याच्यामध्ये ऍड झाल्या होत्या.
हो सर.
त्याचे एक आता मीटिंग होणार आहे. मला सांगावं वाटेल की बारा तारखेला फेब्रुवारी महिन्याच्या ती मीटिंग अजित पवारांच्या जालन्यात आयोजित केली होती की ज्याच्यामधून त्याच्यातून अजून सुसूत्रता आणि काय करणार याचं ठरणार होतं.
हो. हो सर.
पण नेमकी त्याच दिवशी आदरणीय आपले सर्वांचेच नेते वल्लभशेठ बेनके साहेब यांचं निधन झाल्यामुळं ती मीटिंग दादाने रद्द केली आणि ते अंत्यविधीसाठी जुन्नरला आले होते.
हो सर.
नाही तर त्याच दिवशी आपलं फायनल होऊन ते सगळ्या गोष्टी बाहेर आल्या असत्या. पण तरी सुद्धा त्याला निधी आरक्षित करून ठेवलेला आहे, त्याची घोषणा दादांनी केलेली आहे.
हो हो
आता पुन्हा एकदा ती मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमधून इतिहासकार तज्ज्ञ, आर्किओलॉजी डिपार्टमेंट जे आपल्याला भविष्यामध्ये इथून पुढच्या पन्नास वर्षाचं शिवभक्त आणि पर्यटकांना ओढा राहील, नुसतं उभं केलं आणि नंतर ते मेंटेन राहणार नाही, लोकांना प्रेरणा देणारं एक नवीन तंत्रज्ञान युक्त हे छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी किंवा शिवसंस्कार सृष्टी याच्यातला एक चांगला प्रोजेक्ट आपल्या इथे निर्माण होतोय आणि त्यासाठी राज्य सरकारने, महायुतीच्या सरकारने त्याच्यामध्ये सकारात्मकता दर्शवली आणि त्याची घोषणा केली, त्याबद्दल या सरकारचा मी मनपूर्वक आभार मानतो.
हो सर. हो सर. हो सर. हो सर. हो सर. सर आता प्रत्यक्षात या सगळ्या ऍक्टिव्हिटीजला सुरुवात कधी होईल?
हम्म.
काम आता प्रोजेक्ट रिपोर्ट हा तयार होऊन पैसे झाले आहेत. तो प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होऊन त्याचं निर्मिती करण्यासाठी तर एक दोन कंपनी सुद्धा अप्रोच झालेले आहेत.
अच्छा. हां.
त्याचं काम त्याचे पैसे अलॉट टेंडर करून आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आत करावं असा माझा तो मानस आहे आणि त्याच्यासाठी जलद गतीने ते स्तरावर जे बैठक गेल्या त्यांचा लोकप्रतिनिधी माझी म्हणून ती माझी ती जबाबदारी आहे आणि वेळेत पार पडून तिथं काम निदान या विधानसभेच्या निवडणुकीच्या आत सुरू होईल अशा प्रकारची आमची तयारी आहे.
अच्छा. अच्छा. सर, त्याला आता जी तुम्ही तरतूद सांगितली शंभर ते एकशे पन्नास कोटी,
हो हो
ते का नेमके कशासाठी, ते प्रोजेक्ट रिपोर्टसाठी?
नाही, प्रोजेक्ट रिपोर्ट टेंटेटिव्ह तयार आहे.
अच्छा.
त्याच्या डिटेलमध्ये जे जे आता इन्क्लुजन्स करायचे की जेणेकरून जगातले पर्यटक तिथं आकर्षित झाले पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची महती कीर्ती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
हो सर. हो हो.
आता त्याच्यामध्ये कसं होतं, थ्री डी शोज होतात, त्यातून ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून बरीचशी माहिती मिळते किंवा असं थिएटर सारखे इथं बसल्यानंतर हे नवीन ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज स्वतः लोकांबरोबर इंटरॅक्ट करतात असं ते दिसतं.
हो हो. हो हो. हो हो.
किंवा अजूनही त्या नाईन डी शो असतो त्याच्यामधून प्रत्येक गड किल्ल्याची माहिती जेव्हा आपल्याला समोर मिळते तेव्हा आपण प्रत्यक्षात एका विमानात बसलोय आणि आपण त्या गड किल्ल्यावरतून पाहतोय आणि तिथे गेल्यानंतर मधीच पाऊस येतो, मग आपल्या अंगावर पाऊस पडतो, मधीच वाऱ्याची झुळूक लागते आणि ती खुर्ची पण पद्धतीने फिरते.
हो हो. हो सर. हो हो.
असं एक वेगळ्या पद्धतीचं शो त्याच्यामध्ये आहे.
हो हो.
या गोष्टी इन्क्लूज होणार आहेत.
हो हो.
दीडशे कोटी ह्या पूर्ण प्रोजेक्टच्यासाठी ते अलोकेट केले आहेत आणि हे प्रोजेक्ट सुरू म्हणजे आपल्याला कामाला सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी होईल आणि त्याच्यानंतर एक दीड वर्ष दोन वर्षामध्ये हा प्रोजेक्ट सगळा पूर्ण होईल.
अच्छा. अच्छा अच्छा. ठीक आहे साहेब, धन्यवाद साहेब.
धन्यवाद. जय शिवराय.
Thank you sir. Jai Shivray.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.